हाय, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज बनवलेली आहे विदर्भातील स्पेशल विदर्भातील विदर्भातील स्पेशल सोलेची भाजी भाजी आणि हे बनवलेले आहे लालबोंडी ची चटणी, छान लागते. त्यानंतर हा बनवलेला आहे मी भात. आता मी चपाती बनवते. मला ही खूप आवडते. मी आधी लहानपणी खूप खाल्लेली आहे, पण खूप दिवसानंतर मला मी गावाला गेलती तर मला तिथे मिळाला हे लालबोंडी, तर मी घेऊन आले, त्याच्यात चटणी बनवली, छान लागते. तुम्ही पण एखाद्या वेळी ट्राय करून बघा जर तुमच्याकडे मिळत असेल तर. कोणाकोणाले सोलेची भाजी आवडते हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक लाईक करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला ब्लॉग वगैरे एडिट करता येत नाही, पण मी थोडा प्रयत्न करून बघितला. तुमचा सपोर्ट असू द्या माझ्या चॅनलवर आणि तुमच्या सपोर्टमुळेच मी एक हजार सबस्क्रायबर पण कंप्लीट करू शकली. आता पुढं पण तुमचा सपोर्ट मला असं कायम राहू द्या.
आज सकाळीच मी गावाकडून आलेली होती, मग म्हटलं शेंगा वगैरे आणलेल्या होत्या, तर स सोलेची भाजी बनवा म्हटलं. आणि माझ्या ताईच्या गावामध्ये मला ते लालबोंडी पण भेटली आणि मला ते लहानपणापासून खूप आवडते आणि यांनी पण खूप दिवसाची खाल्लेली नव्हती, तर मग आणली आज भाजी, स्वयंपाक वगैरे केला, म्हटलं व्हिडिओ वगैरे बनवा आणि मग व्हिडिओ बनवला, कारण की विदर्भातील स्पेशल आहे सोलेची भाजी आणि लालबोंडीची चटणीसुद्धा इकडे काय बऱ्यापैकी मिळत नाही, गावाकडून गावाकडे मिळते, गावाकडे लोकांना ओळखीचं पण असेल ते, काही काहींना माहीतसुद्धा नसेल. तर मला सांगा कोणी कोणाला म्हणजे कोणाला माहीत आहे लालबोंडीची चटणी काय नाही, तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला तर खूप भूक लागलेली आहे, आता मी जेवण वगैरे करते. चला तर या मग जेवण करायला. भाजी चांगली झाली की नाही?
माझ्या बायकोनी आज लाल चटणी बनवून दिली आहे, एकदम खमंग झालेली आहे, लय भारी.
छान लागला.
हो, अशी रोज बनवत जा.
<laughs> असला तर पाहिजे इथं. मीठ
तुम्हाला कशाची भाजी आवडते नेमकं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
मला तर लागलेली आहे भूक. हे बघा, मी डीमार्टमध्ये आलेली आहे.
एवढं सारं सामान घेतलं आहे डीमार्टमध्ये येऊन.